नमस्कार मित्रांनो, मी Bharat More. मित्रांनो, प्रभाग समिती एफमध्ये होत असलेल्या मोठ्या प्रमाणात जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्या विरोधात मी मागील सात दिवसापासून महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. पण महानगरपालिकेचे अधिकारी दीपक सावंत, निलेश म्हात्रे यांच्याकडून कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. याचं कारण असं आहे की त्यांनी वसुली करून ते माजलेले आहेत केलेली आहे. पण वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर मी मागील सात दिवसापासून आंदोलन करत आहे, पण या अधिकाऱ्यांनी एकाही अनधिकृत बांधकामावर कुठल्याच प्रकारची कारवाई केलेली नाही. आम बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे यांचा नावाचा जो दुरुपयोग करून यो अभिषेक नावाचा व्यक्ती जो वसुली करत आहे, या सर्व गोष्टींना जबाबदार हे आमदार बोईसर विधानसभेचे आमदार हेच असतील का? का यांच्यासुद्धा त्या अनधिकृत बांधकामामध्ये इटा रचलेल्या आहेत का? या सर्व प्रकारची चौकशी झालेली झाली पाहिजे. माझी महानगरपालिकेचे नवीन आलेले आयुक्त यांना सुद्धा विनंती आहे की दीपक सावंत, निलेश म्हात्रे आणि विजय शिंदे या तिन्ही अधिकाऱ्यांची तुम्ही चौकशी करा आणि त्यांचे मोबाईल चेक करा. त्यांचे सर्व भूमाफियांचे धागेदोरे आहेत हे स स्पष्ट होऊन जाईल आणि या सर्व अनधिकृत बांधकामाच्या मागे त्यांनी वसुली केलेली आहे हे सुद्धा सिद्ध होईल. तुम्ही या सर्व गोष्टीला दुर्लक्ष करून तुम्ही अधिकाऱ्यांना तुमच्या वाचवू नका. जो त्रास आहे या अनधिकृत बांधकामाचा, लोकांच्या घरात पाणी शिरणे व गटारे उघडे असणे, अशी कुठल्याच प्रकारची व्यवस्था न करता हे अनधिकृत बांधकामं केली जातात. फक्त महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे खिसे भरले जातात आणि बोईसर विधानसभेचे आमदार हे त्यांच्या नावावर जो वसुली करतो अभिषेक, या सर्वांचे खिसे भरले जातात. माझी बोईसर विधानसभेच्या आमदारांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या गोष्टीला दुर्लक्ष करू नका. तुमच्या नावाचा उपयोग केला जातो आणि तुमच्या नावावर ही वसुली केली जाते. या सर्व गोष्टींना बोईसर विधानसभेचे आमदार सुद्धा तितकेच जबाबदार आहेत जितके वसई विरार शहर महानगरपालिकेचे अधिकारी आहेत. या सर्व गोष्टींचा मी जाहीर निषेध करतो आणि आणि या सर्व गोष्टीला जबाबदार हे वसई विरार शहर महानगरपालिकेचे अधिकारी आणि बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे हे सर्व असतील. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर मी माझं आंदोलन हे सुरूच ठेवणार आहे. जोपर्यंत त्यांना हे अनधिकृत बांधकामावर कारवाई करत नाहीत तोपर्यंत मी हे आंदोलन माझं माघार घेणार नाही.